झाला तू बरं येशील का माझ्यापाशी? हा, तुला चांगला झाला, चांगला तो तो तुझ्या मनाचा काम पूर्ण झाला तो कवा ना कवा तो येशील का नाही माझ्यापाशी? हा.
येणार.
हा. नाही.
ह्याचं नाव काय काय आहे?
हे hatthajodi पाया पडी म्हणते याला बरकाती.
कुठं भेटतंय?
हे जंगला म्हणते, अन्नपूर्णेवी म्हणते.
हे मुळं आहेत का त्याची?
हा, hatthajodi.
झाडाची.
हे तुम्हाला का?
येतील की तो बोल, देऊ का?
जानकारी कोण माहिती मला तुम्ही माहीत करू राहिले त्याच.
देऊ का?
हा. अहो, आम्हाला याच माहीत नाही हो कसं काय.
अरे तो तुला माहीत करून देतो ना, तुला वापरून बघ ना, बघूनच काय होईल.
नाही नाही, पण तसं.
त्याला वापरशील, त्याला चमत्काराला नमस् कपडा घेतला, कपडा टाकशील, हे टिकतो का खराब हे तर त्याच्या त्याच्याने समजतो ना. साडेतीनशे रुपये आणि तीनशे रुपयाच्या चपला येत नाही जमान्याला.